नमस्कार. ज्या शिक्षक दिनाच्या दिवशी आपण सर्वजण शिक्षकांच्या प्रती सदिच्छा व्यक्त करत होतो, शिक्षकांचा गौरव करत होतो, तेव्हा आपल्यातीलच एक शिक्षक बांधव शेवटच्या घटका मोजत होता आणि त्याच शिक्षक दिनाच्या दिवशी त्यांच्यावर अंत्यसंस्कार होत होते. मंडळी, देशामध्ये 8व्या वेतन आयोगावर चर्चा होत असताना आपल्या राज्यामध्ये 15 वर्षे विनावेतन काम करून शेवटी एक शिक्षक हे जग सोडून जातो, परंतु त्याला त्याच्या हक्काचा पगार काही मिळत नाही. स्वतःच्या आजारपणावर खर्च करण्याची ऐपत उरत नाही. त्यांच्या उपचारासाठी विद्यार्थ्यांना हातामध्ये कटोरा घेऊन अक्षरशः भीक मागून निधी गोळा करावा लागतो. आणि शेवटी एवढं सगळं होऊन देखील शिक्षक दिनाला त्या निष्पाप शिक्षकाचा करुण अंत होतो. किती भयंकर आहे ना हे सगळं. आणि हे सगळं आपल्या महाराष्ट्रात घडतंय. नमस्कार, मी किरण सुभाष चव्हाण. आपण थोडक्यात जाणून घेऊया हे नेमकं प्रकरण काय आहे आणि किशोर पाटील यांना आता तरी न्याय मिळणार का? किशोर निंबा पाटील, राहणार करणखेडा, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव येथील एक विनाअनुदानित शिक्षक. 2009 साली नेट परीक्षा उत्तीर्ण होऊन एका कॉलेजमध्ये 2011 साली प्राध्यापक म्हणून रुजू झाले. त्यांच्यासोबतच्या असणाऱ्या शिक्षकांना अनुदान मंजूर झाले होते, पण शासनाने त्यांच्या पदाला अनुदान मंजूर केले नाही. कित्येक वर्ष नोकरी करून देखील पगार सुरू होत नसल्याच्या ताणतणावातून 2018 साली किशोर पाटील यांच्या दोन्हीही किडन्या निकामी झाल्या आणि तेव्हापासून आणखीनच संघर्ष त्यांच्या वाट्याला आला. उपचारांचा खर्च हा सुमारे 13 लाखांच्या आसपास होता. घरी 18 विश्व दारिद्र्य, उपचारांचा खर्च कसा करावयाचा? शेवटी या उपचारासाठी सरांच्या विद्यार्थ्यांनी हातामध्ये कटोरा घेऊन शहरामध्ये फिरून अक्षरशः भीक मागून निधी गोळा केला. समाजातून मदतीचे आवाहन करून आपल्या या गुरूंचे प्राण वाचवले. जन्मदात्या आईने त्यांना किडनी दिली आणि 5 सप्टेंबर 2018 रोजी शिक्षक दिनाच्या दिवशीच त्यांच्यावरती किडनी प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया झाली. तेव्हापासून महिन्याला त्यांना 15 ते 20 हजार रुपयांचा औषधांचा खर्च येत होता. दिवसेंदिवस परिस्थिती जास्तच खालावत गेली. पगार सुरू होत नसल्याने शेवटी 2019 साली औरंगाबाद हायकोर्टामध्ये किशोर सरांनी पगार सुरू व्हावा यासाठी केस दाखल केली, परंतु आज तागायत त्यांना त्या न्यायव्यवस्थेकडून सुद्धा न्याय मिळाला नाही. मंडळी, अलीकडे आईने दिलेली किडनीसुद्धा निकामी झाली. त्यात त्यांना निमोनिया झाला आणि काही महिने किशोर पाटील सर दवाखान्यामध्ये मृत्यूशी झुंज देत होते. माझा आणि किशोर पाटील सरांचा परिचय म्हणजे त्यांच्यावरील एका बातमीमधून झाला. मी लोकमत वर्तमानपत्राचे विशेष आभार मानेन की किशोर सरांच्या या वेदनेला त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे वाचा फोडली होती आणि पुढे जाऊन मीही त्यांची ही संघर्ष कहाणी विनाअनुदानितची संघर्षगाथा या पुस्तकामध्ये मांडली आहे. तुम्ही ती सविस्तर वाचू शकता. 4 सप्टेंबर रोजी किशोर पाटील सर यांना बघण्यासाठी मी आणि माझी थोरली बहीण कोल्हापूरहून 27 तासांचा आणि सुमारे 800 किलोमीटरचा प्रवास करून जेव्हा आम्ही त्यांच्या घरी गेलो तेव्हा 5 सप्टेंबर शिक्षक दिनादिवशी सरांनी सकाळीच आपला देह ठेवला होता आणि आम्ही संध्याकाळी 6:30ला त्यांच्या घरी पोहोचलो होतो. शेवटचं सरांचं अंतिम दर्शनही घेता आलं नाही. मंडळी, मी प्रत्यक्ष डोळ्यांनी त्यांची परिस्थिती पाहिल्यामुळे आपल्याला सांगावंसं वाटतं की या व्यवस्थेने केलेली त्यांची ही अवस्था फारच विदारक आहे. किशोर सरांना पोरकं झालेली त्यांची वयोवृद्ध आई, कपाळावरचं कुंकू हरवलेली ती माऊली आणि एक लहान लेकरू पाहून मन अक्षरशः हेलावून जातं. ते दुःख डोळ्यांनी पाहावत नाही. आपल्या या लहान मुलासाठी सरांनी भिंतीवरती एक लांबलचक पत्र लिहून ठेवलंय. वाचताना अक्षरशः डोळे पाणावतात. आपल्या वाट्याला जे जगणं आलं ते जगणं आपल्या लेकराच्या वाट्याला येऊ नये म्हणून त्या पत्राची शिदोरी या लेकराला तो बाप देऊन जातो. मंडळी, काय दुर्दैवी योगायोग आहे बघा. 5 सप्टेंबर 2018 साली किडनी प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया झाली आणि 5 सप्टेंबर 2025 रोजी किशोर पाटील सरांनी या जगाचा निरोप घेतला. म्हणजे शिक्षकी पेशाला वाहून घेतलेल्या एका शिक्षकाने हा दुर्दैवी योगायोग साधून जाताना काही प्रश्न या व्यवस्थेपुढे ते ठेवून गेलेले आहेत. ज्या आई-वडिलांनी गरिबीतून हालाकीच्या परिस्थितीमधून लेकराला शिकवावं, तो शिक्षक व्हावा म्हणून स्वप्न बघावी, त्या आई-वडिलांच्या वाट्याला आपल्या लेकराला खांदा देण्याची वेळ यावी. या व्यवस्थेत 15 वर्षे विनावेतन काम करून शेवटपर्यंत 1 रुपयाही पगार मिळत नाही. स्वतःचे प्राण वाचवावे म्हटले तरी वाचवण्याची ऐपत राहत नाही. मग ही व्यवस्था नेमकी कुणासाठी आहे?
आणि शेवटी त्या न्यायालयाचा दरवाजा ठोठावून सुद्धा न्याय मिळत नसेल तर मग न्यायासाठी माणसं आहेत की माणसासाठी न्याय आहे, हा प्रश्न आम्हाला पडतो. पगार नसल्याच्या विवंचनेतून किशोर पाटील सर मरून गेले, परंतु आज त्यांचं कुटुंब उघड्यावरती पडलं. त्यांच्या या अवस्थेला इथली व्यवस्था जबाबदार नाही का? या शासन व्यवस्थेने त्यांच्या हक्काचा पगार दिला नाही आणि त्या न्याय व्यवस्थेने सुद्धा त्यांना शेवटपर्यंत न्याय दिला नाही. शेवटी असंच म्हणावं लागेल. मंडळी, किशोर पाटील सर जरी आपल्यातून निघून गेले असले तरी त्यांच्या कुटुंबाला तरी त्यांच्या पश्चात न्याय मिळाला पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि म्हणून माझी आपणास कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही इतका शेअर करा की शिक्षण मंत्र्यांना या प्रकरणाची दखल घ्यावीच लागेल. माझी तर शिक्षण मंत्र्यांना हात जोडून विनंती आहे की एकदा या कुटुंबाची तुम्ही भेट घ्या आणि या कुटुंबाला तुम्ही न्याय मिळवून द्या. या बाबतीत आपल्याला काय वाटतं, आपणही व्यक्त व्हा. आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि किशोर पाटील यांच्या कुटुंबाला आपल्याला मदत करायची असेल तर खाली दिलेल्या गुगल पे नंबरवरती आपण आर्थिक मदत करू शकता. धन्यवाद.